नागपूरमध्ये ओबीसींचा महामोर्चा होतोय आणि ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी तसंच मराठा समाजाला आरक्षणासाठी काढलेला दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांसह विदर्भातले दिग्गज ओबीसी नेते या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. सकाळी अकरा वाजता यशवंत स्टेडियम इथनं या महामोर्चाला सुरुवात होईल. आणि आता थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडे आणि त्यांच्यासोबत प्राध्यापक Laxman Hake सुद्धा आहेत.
प्राध्यापक Laxman Hake माझ्यासोबत आहे, त्यांना विचारूया. ते ओव्हरनाईट प्रवास करून नागपुरात दाखल झालेले आहे आणि जी आर रद्द करा यासाठी पक्षीय मतभेद बाजूला ठेवून ते इथं आलेले आहे. पक्षीय मतभेद बाजूला ठेवून तुम्ही आलेले आहात आणि या मोर्चात सहभागी व्हा.
खरं तर सकल ओबीसी समाजाच्या वतीनं हा दोन सप्टेंबरचा जी आर रद्द व्हावा यासाठी जो मोर्चा निघतोय विदर्भाच्या भूमीमध्ये, तिथं मी मोर्चामध्ये एक आंदोलक म्हणून सहभागी व्हायला आलोय. सन्माननीय विजय वडेट्टीवार साहेबांनी ओबीसी संदर्भातली आपली भूमिका जाहीर केलेली आहे गेल्या कित्येक दिवसामध्ये, आणि एक आंदोलक म्हणून पक्षपार्टीच्या पलीकडे जाऊन आज आम्ही इथल्या या नागपूरच्या मोर्चामध्ये सहभागी होतो.
या जी आर संदर्भात जी आर काढण्यामध्ये ज्यांचा मोठा योगदान होतं ते विखे पाटील हे म्हणाले आहे की आता कोर्टात हे सगळं प्रकरण आहे, त्यामुळे हे जी आर काही रद्द होऊ शकत नाही.
म्हणजे एका खोल विहिरीमध्ये, बिनपाण्याच्या विहिरीमध्ये उडी मारायला लावणं आणि पुन्हा त्या विहिरीमधून बाहेर काढा असं म्हणणं, या विखे पाटील नावाचा माणूस हा आता जरांगेची भाषा बोलायला लागलाय. मुळामध्ये विखे पाटलांना सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य नाही, संविधानाचं तत्व मान्य नाही, बलुत्या अलुत्यांची, भटक्या विमुक्त जाती जमातींचं सामाजिक मागासलेपण मान्य नाही. ओबीसीच्या आरक्षणामध्ये राज्यकर्ती जमात असलेला गावच्या पॅनल प्रमुखापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत कोऑपरेटिव्ह सेक्टरवरती दोनशे महाराष्ट्राच्या कारखान्यावरती सहकारी आणि खाजगी वर्चस्व असणारा मराठा समाज जर या बलुत्या अलुत्याच्या आरक्षणाच्या दायऱ्यामध्ये गेला तर त्या बलुत्या अलुत्याचं काय होईल, त्यांच्या स्पर्धेमध्ये तो टिकेल का? हे तत्व जर विखेसारख्या वयोवृद्ध माणसाला जर कळत नसेल तर या माणसाने मला वाटतंय बादलीभर पाण्यामध्ये उडी मारावी आणि जीव द्यावा. काय लायकी रे या विखे पाटलांची? बिनबुडाचा लोटा असणारी ही विखे फॅमिली कधी काँग्रेसमध्ये असती मंत्रिपदावर, कधी शिवसेना सत्तेत आली शिवसेनेतर्फे मंत्रिपदावर, कधी ती भाजपमध्ये आली तर भाजपमध्ये मंत्रिपदावर, आणि यांना नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाहेर एक लूत भरलेलं कुत्र सुद्धा ओळखत नाही. आणि हे चाललेत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला. मला मला वाटतंय विखे नावा विखे या माणसाने थोडं तारतम्यानं बोलावं, थोडस. अरे काय आहे आरक्षणाचं धोरण, प्रतिनिधित्वाचं धोरण आहे. म्हणजे विखेंना असं म्हणायचं आहे का की मराठा समाजाला प्रतिनिधित्व कशातच भेटत नाही? अरे हा मूर्ख माणूस आहे मला तर वाटतंय. हा जरांगेची भाषा बोलायला लागलाय दोन तीन दिवसापासून. आणि मुळात अशा समितीचा उपसमितीचा अध्यक्ष बनवलं या सरकारनं, सरकारची पण मला कीव करायची वाटते. कारखाना चालवणाऱ्या, वायनरी चालवणाऱ्या माणसाला तुम्ही आरक्षण देण्यासाठी जे न्यायिक रिझर्वेशन दिलं जातं, जिथं स्टेट बॅकवर्ड कमिशन निर्णय घेतं, जिथं न्यायालय, न्यायव्यवस्था, स्वायत्त संस्था निर्णय घेतात, तिथं या कारखानदाराला तुम्ही समितीचा अध्यक्ष बनवलंय. काय अधिकार आहे या विखेला?
दारूचे गुत्ते चालवणारे, दारूचे कारखाने चालवणारा हा माणूस नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये लोकसभेला यांची जागा दाखवून दिली तिथल्या जनतेने आणि याला परत मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडतायत. हा
सध्या आपण बघतोय अतिशय आक्रमक होत अशा पद्धतीचं भाष्य करतायत. सध्या त्या ठिकाणी विखे पाटलांवरती जोरदार अशा पद्धतीची टीका ही लक्ष्मण हाकेंकडनं केली जाते आणि नागपूरमध्ये सध्या पोहोचलेले आहेत आणि पक्षीय मतभेद बाजूला ठेवून केवळ ओबीसी समाजासाठी ते आलेत.
वयानुसार तुझ्या बुद्धीवर पण परिणाम झाला का? आम्हाला आता या भाषेत बोलावं लागेल. आम्ही भीडभाड कुणाची ठेवणार नाही, कारण आमच्या हक्क आणि अधिकाराचं फुले शाहू आंबेडकरांनी सामाजिक न्यायासाठी, सामाजिक प्रतिनिधित्वासाठी आरक्षण दिलं गेलंय. गरिबी हटवण्यासाठी थोडंच आरक्षण दिलंय. हे विखेला कधी कळणार या गोष्टी? त्यामुळे विखेंना आम्ही त्यांची जागा येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये दाखवू.
नक्कीच प्रवीण, आपण बघतोय कशा पद्धतीनं ही अशी टीका केलेली आहे आणि जहरी स्वरूपाची टीका जी आहे विखे पाटलांवरती केली जाते आणि तशीच टीका आता सुद्धा पुन्हा एकदा ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केलेली आहे आणि नागपुरात ते दाखल झालेले आहेत या मोर्चासाठी.
हॅलो.